नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्चला आहे स्वामी प्रकट दिन. तर या स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण अशी ही एक सेवा बघणार आहोत की या सेवेमुळे आपल्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. बघा, कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. उपाय खूप प्रभावी आहे. तर काय आहे ती सेवा, चला आपण जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा हा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. बघा, आपल्याला ही सेवा अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची करायची आहे. स्वामी प्रकट दिनापर्यंत तुम्हाला करायची आहे. तर बघा, कोणत्याही ती सेवा, उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कठीणातली कठीण जी कोणती इच्छा आहे ती साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, पण हा उपाय करताना तुम्हाला श्रद्धेने करायचा आहे. तुम्ही सात दिवस करू शकता, अकरा दिवस करू शकता किंवा एकवीस दिवस करू शकता. तुम्हाला जेवढे दिवस जमेल तेवढे दिवस ही सेवा तुम्ही करू शकता. पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा, हा उपाय पूर्ण श्रद्धेनेच करायचा आहे. तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. उपाय केल्यानंतर तुम्हाला थोड्या दिवसात ह्याचा अनुभव नक्की येईल. काय करायचं आहे तुम्हाला बघा, तुमच्याजवळ जर एखादं उंबराचं झाड असेल तर त्या वृक्षाला तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, म्हणजे तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर तीन पिवळी फुलं, तीन पिवळ्या अक्षता आणि हळदी कुंकू आणि एका तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जर दिवा घेऊन जाणार आहे तुपाचा, तो तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर झाडाला जल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच जी तीन पिवळी फुले घेतली आहेत ती आपल्याला अर्पण करायची आहेत आणि तीन अक्षता आपल्याला अर्पण करून घ्यायच्या आहेत. औदुंबर वृक्षाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला तीन प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला आपल्या दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला आपल्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती मनातली इच्छा औदुंबर वृक्षाला सांगायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला विश्वासाने करायचा आहे. तुमच्या मनातली जी कोणती इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. बघा, आता ह्याला काही खर्च लागणार आहे का? काहीही खर्च होणार नाही. खूप प्रभावी उपाय आहे आणि हा उपाय आपल्याला स्वामी प्रकट दिनापर्यंतच करायचा आहे. बघा, तुम्ही एकदा करून बघा आणि ह्याचा अनुभव काय येतोय तो घ्या.
अक्षदा पिवळ्या न्यायच्या आहेत. आता त्या पिवळ्या आपण आपल्या घरात जी हळद आहे त्या हळदीने तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत आणि त्या अक्षदा नेताना तुम्हाला तुटलेल्या फुटलेल्या घेऊन जायच्या नाहीत, तर त्या अक्षदा अखंड असाव्यात. नाहीतर बघा आपण जे अक्षदा नेतो म्हणजे तांदूळ, ते तुटलेलं फुटलेलं तसं नेऊ नका, पूर्ण अखंड अशी अक्षदा घेऊन जावा आणि तुमची जी कोणती इच्छा आहे ती तुम्ही त्या औदुंबर वृक्षाला म्हणजेच उंबराच्या झाडाला तुम्हाला सांगायची आहे. बघा असा कितीही पैसा असला तरीसुद्धा आपली कामे मार्गी लागत नाहीत, म्हणजे ती कामं होत नाहीत. कोणतंही काम झालं तर ते पैशानेच पूर्ण होतं तर असं नसतं. त्याचबरोबर तुमची मनातली इच्छा चांगली असावी, जर तसे असेल तर ती इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. इच्छा जर तुमची सात्विक असेल तर ती पूर्ण व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही श्रद्धेने करून बघा आणि ह्याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. बघा स्वामी प्रकट दिनापर्यंत तुम्हाला सात दिवस येतील किंवा अकरा दिवस येतील अशी सेवा करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आजपासून सेवेला सुरुवात केली तर अकरा दिवस येतील आणि सव्वीस तारखेपासून सुरुवात केली तर सात दिवस होतील. तुम्हाला जशी योग्य वाटेल तशी तुम्ही सेवा करू शकता. सेवा करतानाचे नियम काय आहे तर तुम्हाला मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे, तुम्हाला नॉनव्हेज करायचं नाही. मग बघा हा उपाय तुम्ही करून बघितल्यानंतर ह्याचा तुम्हाला कितीतरी पटीने फळ मिळणार आहे, म्हणजे त्याचा उपयोग होणार आहे. जी कामे आपण एवढे दिवस रखडलेली असतात ती मार्गी लागत नाही, ती या सेवेमुळे तुमची कामे पूर्ण होणार आहेत. तुमची जी कोणती इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.